नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवभाऊ पोळा कधी?
उद्या ना 22.
आपल्याला पोळा झाले एक 5-6 दिवसानंतर रोप टाकायची तयारी करावं लागेल.
हो.
तर ह्या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आपल्याबरोबर आज पडेगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री शिवाजी गोरक्षनाथ पाटील शिंदे या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला आज रोप टाकण्यासाठी जागेची निवड कशी करावी ह्या संदर्भात अनमोल असं मार्गदर्शन त्यांच्याकडून या ठिकाणी घ्यायचं आहे. तर शिवाभाऊ, आता रोपं टाकण्याची लगबग पुढील 15-20 दिवसात किंवा महिन्याचा जो काळ आहे, पुढील एक महिन्याचा काळ हा रोपं टाकण्याचा, उन्हाळ कांद्याचे रोपवाटिका तयार करण्याचा काळ असणार आहे.
हा,
तर ह्या अनुषंगाने रोपं टाकण्यासाठी जागेची निवड कशी करावी या संदर्भात अनमोल असं मार्गदर्शन आपण शेतकरी बांधवांना करावे.
जागेची निवड टेकडं रान असलं पाहिजे.
थोडक्यात माथ्यावर टाळूवर रान पाहिजे आपल्या भाषेत, बरोबर.
माथ्यावर टाळूवर रान पाहिजे. हो, टाळूवर रान पाहिजे.
बर,
शक्यतो बाजरीचं किंवा खोंड्याचं रान पाहिजे.
बाजरीचं किंवा खोंड्याचं किंवा मक्याचं रान आपल्याला पाहिजे, परंतु तणनाशक मारलेलं नसलं पाहिजे.
खोंड्याचं, मक्याचं, बस. हा, तणनाशक मारेल नसलं पाहिजे.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी ज्या ज्या रानात आपल्याला उन्हाळ कांद्याची रोपवाटिका तयार करायची आहे किंवा रोप टाकायचं आहे ते रान शक्यतो टाळूवर असावं, माथ्यावर असावं, का जेणेकरून अतिरिक्त पाणी आणि रानाला सूक्ष्म असा ढाळा असावा, का जेणेकरून ते रान अतिरिक्त पाणी धरून ठेवणार नाही.
हा हा,
आणि दुसरा मुद्दा त्यांनी अजून एक या ठिकाणी सांगितला का तो म्हणजे ज्या रानामध्ये आपल्याला रोप टाकायचा आहे त्या रानामध्ये शक्यतो बाजरी केलेली असावी किंवा खोंड केलेलं असावं किंवा मुरगाच्या मका आपल्याकडं हे केलेले असावे, परंतु हे सर्व करत असताना त्या पिकामध्ये तणनाशकाचा वापर केलेला नसावा.
खोंड मका तणनाशक मारेल
अजून पुढचा मुद्दा तुम्हाला कुठला महत्त्वाचा वाटतो?
त्याच्यात
मुगाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मुगाचं सोयाबीनचं रान त्याचं बुरशीचं प्रमाण येतं.
बरोबर मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला. मूग आणि सोयाबीन हे जे पीक आहे हे पीक नायट्रोजनचं स्थिरीकरण तर करतात, अतिरिक्त नायट्रोजन जमिनीच्या पोटात उपलब्ध होतं त्यामुळे.
भुरीचं प्रमाण होत
आणि दुसरा मुद्दा, मूग आणि सोयाबीन ह्या पिकावरती भुरी या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असतो आणि आपल्याकडं आजही शेतकरी सोयाबीन असेल किंवा मूग असेल ह्या पिकावर जे भुरी सदृश्य जे रोग येतात त्यावरती बुरशीनाशकाची फवारणी करत नाही आणि मग रोपासाठीच मूग टाकलेला आहे अनुषंगाने त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग ती भुरी सदृश्य जे पानं आहे जमिनीच्या पृष्ठभागावर पडतात आणि मग ते रोगग्रस्त पाने नंतर ज्यावेळेस आपण रोप टाकतो त्यावेळेस ती बुरशी, ती भुरी त्या रोपाच्या कवळ्या मुळीवरती हल्ला करते. अशा पद्धतीनं का त्यांनी या ठिकाणी सांगितलं, मुगाचं किंवा सोयाबीनचं रान जर असेल तर शक्यतो ते रान रोप टाकण्यासाठी निवडू नये, हा एक मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला.
वापरून.
आणि अजून एक मुद्दा असा आहे का ह्या बाबतीत आपण बराच मोठ्या प्रमाणात जनजागृती केलेली आहे.
लोक काय करतात, ताक करतात आणि तो ताक सरासरी महिन्याचा, 1.5 महिन्याचा, 1.25 महिन्याचा होऊ देतात, गाडतात आणि लगेच रोप टाकतात.
गाडी हा
याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, रोप ते सडत नाही गाडी, ती बुरशी येते ना त्याला काढायला त्या, त्याच्यामुळं ते चालत नाही रोप.
बरोबर. मग रोप हिरवळीचं खत दाबल्यानंतर किंवा ताक किंवा दहीच्या टाकल्यानंतर किती दिवसानंतर त्या ठिकाणी रोप लावलं पाहिजे किंवा कांदे केले पाहिजे?
30 ते 40 दिवसानंतर हे केलं पाहिजे. 30 ते 40 दिवस झाले पाहिजे त्यांना.
बरोबर. शास्त्रीय पद्धतही तीच आहे, त्याला म्हणजे आपली 100% अनुमोदन आहे. ताग असेल किंवा दहीचा असेल, हिरवळीचं जे खत आहे ते खत गाडल्यानंतर त्या रानाला 1.5 महिन्याची विश्रांती पाहिजे किंवा त्या रानाला 45 ते 50 दिवसाची झोप पाहिजे, जेणेकरून आपण जे हिरवळीचं खत दाबतो याला जमिनीत असणारे सूक्ष्मजीव त्याला पिकाच्या खाण्याच्या अवस्थेत आणून ठेवण्यासाठी किंवा त्याचा जमिनीच्या पोटात कंपोस्टिंग होण्यासाठी हा 45 ते 50 दिवसाचा कालावधी हवा असतो, म्हणजे रानाची झोप पूर्ण होते. त्यानंतर आपण तिथं कांदे लावू शकतो किंवा रोप टाकू शकतो.
रोप टाकू.
परंतु वारंवार आपल्याकडून ह्या चुका होतात. आपण ताग आणि दहीचा करतो, गाडतो आणि पुढील 10-15 दिवसामध्ये लगेच रोप टाकतो आणि परिणामी त्या ठिकाणी रोपाचा बियाण्याचा उताराही कमी झालेला आपणास पाहावयास मिळतो आणि पिकाची ज्या पद्धतीने त्या रोपाची जोमदार वाढ पाहिजे ती या ठिकाणी झालेली आपणास दिसत नाही.
वाढ होत
म्हणजे याचा अर्थ झाला काय, तुम्ही रानाला पळवलं, फक्त रानाला झोप दिलेली नाही.
नाही.
ह्या गोष्टी त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. आणि जमिनीची निवड करताना तुमचं मत काय, एकदम हलकं रान असावं, काळं रान असावं,
नाही, मध्यम पाहिजे, थोडं काळं पाहिजे, थोडं हलकं पाहिजे, हिशोबानं मीडियम.
बरं, आणि एकदम चिकट खळगट रान असेल तर?
नाही नाही, त्याच्यावर नाही चालणार.
या ठिकाणी अजून एक मुद्दा त्यांनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित केलाय, तो म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला रोप टाकायचा आहे मध्यम काळी परंतु पाण्याची निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची आहे, रानाला सूक्ष्म ढाळा असणारी जमीन निवडायची आहे.
मध्यम काळी
शक्यतो अनुभव आपला असा का पोयट्याच्या रानात रोपं अतिशय चांगली पाहावयास मिळालेली आहे, परंतु पाणी धरून ठेवणारी आणि चिकन मातीयुक्त जर जमीन असेल तर ते 100% त्या पिकाच्या मुळीच्या वाढीवर त्याचा विपरीत परिणाम होतो.
चांगले.
परिणामी रोपाच्या वाढीवर विपरीत परिणाम मग रोप जळणे, कोलमडणे, मरणे ह्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. आता मागच्या वर्षी आपल्या भाऊंनी काय केलं, आपण त्यांना सांगितलं सूक्ष्म ढाळा असणारी जमीन निवडावी, टाळूवरचं रान निवडावं, परंतु भाऊंनी नारळाची ताटी होती आणि नारळाच्या ताटीला खेटून रोप टाकलं. याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं काय नारळ तरी ना वशव करता नाही ना म्हणजे काय
म्हणजे यातून एक मुद्दा असा, स्वच्छ सूर्यप्रकाश कमीत कमी 5 ते 6 तास त्या रोपास मिळावा, हाही सुद्धा मुद्दा त्यामध्ये आवर्जून त्या ठिकाणी घेणं आहे.
मिळावा.
आता हे सगळे मुद्दे केले, परंतु त्यांनी जमीन निवडताना रानाला ढाळ असणारी जमीन निवडली, टाळूवरचं रान निवडलं, मध्यम काळी पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडली, परंतु तिथं पाणी देण्याची जी सोय होती ते पाणी नेमकं क्षारयुक्त होतं. ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणजे रोपवाटिका तयार करताना रोपाची निगा ठेवत असताना त्याला ज्या पाण्याच्या पाळ्या किंवा जे पाणी आपल्याला 4 किंवा 3 पाणी 5 पाणी द्यायचे आहे ते पाणी सुद्धा क्षारयुक्त नसावं, गोड पाणी असावं, मोहचळ पाणी नसावं. या गोष्टी ध्यानात घ्या. म्हणून कोपरगाव किंवा मग नगर, नाशिक, संभाजीनगर हे जिल्हे कांद्यासाठी उत्तम समजले जातात. शिवभाऊ, एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी आवर्जून असा घ्यावा लागणार आहे. आपल्याकडे माने साहेब इकडे यावं. माने साहेबाला तिथं यांचं स्थानिक गंगेच्या कडेला रान आहे, या ठिकाणी 3 एकर कांदे लावायचे होते आणि यांनी रोप टाकलं राजापूरच्या पाहुण्यांकडं. आता जिथं रोप टाकलं ते राम मुरमड हलकं रान होतं आणि जिथं कांदे लावले ती क्षारयुक्त आणि चोपनयुक्त जमीन, जाड रान होतं. त्याचा परिणाम असा झाला का त्यातलं 20% रोप जळणे, मरणे किंवा मुळी धरणे नाही अशी समस्या त्या रोपाला त्या ठिकाणी आली. तर आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सांगावी लागणार आहे. तुम्ही जी म्हण आत्ता सांगितली, ज्या रानच्या बोरी त्याच गावच्या बाबळी पाहिजे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं का ज्या ठिकाणी आपल्याला कांद्याची लागवड करायची आहे त्याच शिवारात आपल्याला आपलं कांदा रोपवाटिका ही तयार करावी लागणार आहे. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, आपल्याला इथे लागवड ही जाड रानात करायची असते आणि रोपं टाकताना आपण राजापूर, ममदापूर, भारम, कोळंब किंवा मग पिंपळखुटे ज्या भागात आपले फार गोतावळा आहे तिकडं बहिणी दिलेले आहे किंवा तिकडच्या मुली आपल्याकडे केलेले आहे आणि मग आपण आपलं रोप त्यांच्याकडे रोप नेऊन देतो.
पाहुणे पाहुणे टाकी पाहिली बा टाका बा
ते आता आलं पाहुण्याचा वानोळा म्हणून ते बी पाणी कधी भर कधी नाही भर, औषध मार कधी नाही मार, ते ते रानं हलके कसं बस ते रोप तयार करतात आणि आपल्याकडे घेऊन येतो आपण.
वानुळा.
मग ते रोप आपलं जे स्थानिक वातावरण आहे, हवा, पाणी आणि जमीन, आणि त्या जमिनीचा इथला pH सामू याच्याशी ते रोप मॅच होत नाही. परिणामी मग त्याच्यात 10-20% जळणे, मरणे, सडणे या समस्या पाहायला मिळतात. मग ते शेतकरी आमच्याकडे तर मग आपलं ठरलेलंच आहे, टाक ह्युमिक, टाक सल्फर, मार कीटकनाशक, मार बुरशीनाशक, फरक तर काही दिसत नाही. म्हणून ह्या अनुषंगाने एक आव्हान आपल्याला सगळ्यांना किंवा एक समजून उमजून एक गोष्ट घ्यावी लागणार आहे का ज्या स्थानिक वातावरणामध्ये आपल्याला कांद्याची लागवड करायची आहे त्यातीलच काही भागात किंवा त्यासारखी जमीन असणारी आपल्या शिवारातील जे माथ्यावरचं टाळूवरचं रान असेल, रानाला ढाळ असेल, पाणी धरून न ठेवणारी जमीन असेल, मध्यम काळी पाण्याचा निचरा होणारी जी जमीन असेल, अशा रानामध्ये आपल्याला आपल्या कांदा रोपाची रोपवाटिका ही तयार करावी लागणार आहे. या समस्या तुम्ही मी बोलण्यापेक्षा किंवा आम्ही बोलण्यापेक्षा आमच्या निरीक्षणापेक्षा तुमच्याही या गोष्टी लक्षात येत असतील का बाहेर गावून आणलेली रोपं आपल्याकडं लटकायला उभे राहण्यासाठी फार त्रास होतो. मग त्यामध्ये आपला अतिरेक पैसा, श्रम आणि वेळ वाया जातो, कांदे पातळ होतात आणि मग तिथूनच खऱ्या अर्थाने उत्पादनाची घट ही व्हायला सुरुवात होत असते. कारण आपण जे उद्दिष्ट घेऊन चाललो आहोत का एकरी 250 क्विंटलच्या पार, अब की बार 250 पार, का हे करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला गांभीर्याने यामध्ये अंतर्भाव कराव्या लागणार आहे. ज्यावेळेस रोपं पातळ होतात मग उत्पादन मिळवण्यासाठी एकरी रोपांची संख्या सुद्धा टिकवावी लागते आणि मग अशा परिस्थितीमध्ये तिथं जर रोपं कमी झाली तर निश्चितच त्याचा परिणाम हा पुढील उत्पादनावर कांदे पातळ झाल्यामुळे एकंदरीत मिळणाऱ्या क्विंटलवरती होणार आहे. तसेच सुरुवातीच्याच अवस्थेत जर बुडका मुळ्या सडायला सुरुवात झाली, ठीक आहे, तुम्ही कीटकनाशकाने बुरशीनाशकाचा वापर करून सल्फरचा वापर करून त्याला काही प्रमाणात थांबवतात, परंतु ती समस्या शेवट परत शेवटच्या पाण्याला पुन्हा दिसते आणि मग तेच कांदे ज्यावेळेस चाळीत जातात आणि मग पुन्हा साठवणुकीमध्ये सुद्धा त्या समस्या दिसतात. आणि कांद्यामध्ये जो साठवील जो टिकवील त्याचेच पैसे होतात, हे आजपर्यंतचं गणित आहे. म्हणून कांदा साठवा, कांदा पिकवा, कांदा साठवा, यासाठी अनेक काही जे मुद्दे आहे या आज आपण रोपवाटिकेचा व्हिडिओ बनवला, म्हणजे रोपवाटिका तयार करण्यासाठी, रोपवाटिका बनवण्यासाठी जागेची निवड या संदर्भातला व्हिडिओ आपण आत्ता बनवला. यानंतरचा व्हिडिओ आपण बीज प्रक्रियेचा करणार आहोत. त्यानंतर त्याच्या अगोदर बियाण्याची निवड करणार आहोत, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया करणार आहोत, रोपातील आंतरमशागत किंवा रोपाची निगा याचा एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. त्यासाठी Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब का करायचं आहे तर सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी रोपवाटिका तयार करताना जी जागेची निवड आपल्याला करायची आहे त्या संदर्भात शिवाभाऊने आपल्याला जो वेळ दिला, अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. Maungiri Krushi deepak ही संस्था सुद्धा आपल्या ऋणात सदैव राहील.